सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी सत्तावीस एप्रिलला मतदान तर अठ्ठावीस एप्रिलला मतमोजणी होणार आहे.
गेल्या दोन वर्षांपासून चर्चेत असलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची निवडणूक अखेर राज्य सहकार निवडणूक प्राधिकरणानं जाहीर केली आहे. जिल्हा निवडणूक अधिकारी किरण गायकवाड यांनी सादर केलेल्या प्रारूप कार्यक्रमास मंजुरी देत येत्या पंचवीस मार्चपासून निवडणूक प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश प्राधिकरणानं दिले आहेत. येत्या सत्तावीस एप्रिल रोजी बाजार समितीच्या अठरा जागांकरता सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेत मतदान होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी अठ्ठावीस एप्रिलला मतमोजणी होईल. दिनांक चौदा एप्रिल रोजी साजरी होणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्सव सोलापुरात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात असतो. दरम्यान त्याचवेळी बाजार समितीची निवडणूक झाली तर पोलीस प्रशासनावर अतिरिक्त ताण येऊ शकेल. या सर्व बाबींचा विचार करूनच तयार करण्यात आलेल्या निवडणूक कार्यक्रमास राज्य सहकार निवडणूक प्राधिकरणानं मंजुरी दिल्याचं निवडणूक कार्यालयाकडून सांगण्यात आलं आहे.